नमस्कार सगळ्यांना. आत्ता मी आज 11 मार्च आहे आणि एका घरकुल बांधणाऱ्या कुटुंबाला मी भेट दिली. तिथे काम करत असलेले गावातील सगळी मंडळी, त्यांच्याशी थोडासा संवाद साधला. त्याच्यातून मला एक प्रकर्षानं आणि बरेच दिवसापासून सगळ्या लोकांशी संवाद साधत असताना एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात आली, ती म्हणजे आत्ता आपल्याकडे जो घरकुलाचे योजनेतून पैसे मिळणार आहेत ती रक्कम फारच कमी आहे. म्हणजे आज तुम्ही विटेचा भाव पाहिला, वाळूचा भाव पाहिला किंवा सिमेंटचा भाव पाहिला किंवा घर बांधण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, सळ्या असतील, काय एक ना एक गोष्ट, त्यांचे भाव गगनाला भिडलेले आहेत. अशा सगळ्या वाढ झालेल्या गोष्टींची जे मूल्य आहे ते घरकुल योजनेमध्ये येणाऱ्या मूल्यामध्ये ते गणना झाली नाही. म्हणजे ते गोष्टी धरल्याच नाहीत. म्हणजे इन्फ्लेशन याला म्हणते काय म्हणते, बाजारपेठेमध्ये जे सगळ्या गोष्टींचे वाढलेले भाव आहेत ते त्यांनी न पडताळता जे कित्येक वर्षापासून चालू आहे तेच भाव आजही दिलेले आहे. तर आत्ता देवेंद्र फडणवीस साहेबांनी रक्कम वाढवून दिलेली आहे. मला वाटतं ती सुद्धा थोडीशी अपुरी आहे. 1 लाख रुपये वाढवून द्यायला पाहिजे होते, पण त्यांनी 50,000च रुपये वाढवून देण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. तर ते थोडंसं अजून त्यांनी मनावर घेऊन अजून 50,000 वाढवून दिले तर फार मदत होईल शेतकऱ्यांना, गोरगरिबांना. त्यांचं घर वर्षानुवर्ष ताटव्याच्या घरामध्ये राहतात, पडदे लावून राहतात किंवा वडिलोपार्जित जमीन आलेली खचलेल्या घरामध्ये राहतात. आमचंही घर तसंच आहे. पण सांगायचा उद्देश आहे की घर काय त्यांना नेहमी बांधून होऊ शकत नाही. एकदाच बांधतात आणि जेवढे प्रयत्न करतात तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतात. तर घर व्यवस्थित बांधण्यासाठी त्यांना सरकारी घरकुल योजनेमधून जास्तीत जास्त निधी मिळवून देण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यासाठी हा माझा छोटासा प्रयत्न आहे, ज्याच्यामध्ये मी व्हिडिओ काढून स्पष्टपणे सांगत आहे की आमच्या गोरगरिबांना थोडेसे वाढून पैसे द्या. आता हा व्हिडिओ पूर्णपणे बघा तुम्ही, तुम्हाला लक्षात येईल काय परिस्थिती आहे. नमस्कार. नमस्कार. शूटिंग चालू आहे आता. बघा म्हणजे नवीन घर बांधायला काय त्यांना बोलूत. नमस्कार. आता मी आमच्या गावामध्ये शिरडमध्ये आता इथं घर बांधायला दिसाले. आता चला बघूत आपण काय परिस्थिती आहे, त्यांना विचारूत, दादाला, अण्णाला, काकाला, कोण कोण जे जे भेटते ते बघूत.
बरं बरं बरं. नमस्कार अण्णा, काय चाललं? म्हणजे आता नवीन घर बांधायले का? बरं बरं बरं. आणि आता किती रुपये निघतील बरं या सगळ्या जागेमध्ये? बघू, वर येऊ का? बरं बरं बरं. मग काय म्हणता काका? बरं बरं बरं. आता काय घरकुल योजनेतून घर बांधणार आहेत काय?
हो, घरकुल.
बरं बरं. अरे वा. मग दादा, काय करायलास तू? बरं, हे तुमचं घर आहे? बरं बरं. आता किती दिवस लागायला नाही सगळं घर पाडायला पहिलेच सगळं आता हे करायला?
3-4 दिवस आहे साहेब.
3-4 दिवस झालं.
हो.
बरं बरं. आणि अंदाजे काय खर्च येते घर पाडायला आणि घर बांधायला?
हे आमचं उत्तर आहे साहेब.
बरं बरं बरं. काय तरी एक अंदाजे किती रुपये लागतात आता आपल्या या खेड्यामध्ये? आता सध्या काय रेट चालू आहे मार्केटमध्ये?
आता 500 रुपये रोज चालू आहे साहेब.
बरं बरं बरं. 500 रुपये एका माणसाला. आणि किती माणसं आता सध्या आपल्याकडे आहेत काम करायला?
पाच, पाच.
पाच माणसं. बरं बरं बरं. म्हणजे 2500 रुपये एका दिवसाला लागतात समजा 4 दिवस पकडलं.
साहेब, आता आम्हाला 200 पडेल, 300 पडेल.
बरं बरं बरं. अवघड आहे. मग हे भाव कमी आहे, बरोबर आहे, जास्त आहे, कसं वाटते तुम्हाला?
आता भाव कमीच आहे साहेब.
बरं बरं बरं. काय करायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं का की सरकारकडे आपण एखादी मागणी करू शकतो, बोलू शकतो?
हो, करायचं ना.
काय म्हणजे काय बोलायला पाहिजे? म्हणजे मला विचारायचं आहे की काय आपल्याला कमी वाटते, उणीव कशाची भासते याच्यामध्ये, की आपल्याला जास्त आपल्याला फायदा होईल आपल्या हमाल लोकांना, मजुरांना किंवा जे आपल्या बांधकाम क्षेत्रामध्ये कामं करतात आता आपल्या
घरकुलला पैसे कमी आहेत साहेब, त्याच्यावर ते घरकुल होऊन झाले.
हां.
घरकुल.
बरं बरं.
पैसे कमी येईल घरकुलला.
हां.
1,20,000 रुपये येईल कोणी.
हां.
हा?
हां.
आणि त्याच्यात घरकुल होते का साहेब?
नाही ना, होत नाही ना. हां, आणि काय म्हणू लागले ते परत एकदा सांगा तुम्ही.
माझं नाव भागुराव रामराव कनवाळे आहे.
बरं बरं.
आडनाव कनवाळे आहे म्हणून.
बरं बरं बरं.
हां. तर घरकुलला पैसे कमी येईल साहेब.
हां.
हां?
हां.
त्याच्यामध्ये ते यायला द्यायचे, त्याला द्यायचे, आपलं शे ग्रामपंचायत आपलं.
म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे या सगळ्या गोष्टीमध्ये.
हां, हां.
बरं बरं. म्हणजे जे सरकारकडून निधी यायला एका घरकुलामागं तेवढा पुरेसा नाही, त्याच्यामध्ये वाढ झाली पाहिजे.
पुरेसा. हां, वाढ झाली.
आणि त्याच्यामध्ये जे लोक एक कुठे काही भ्रष्टाचार होत असेल तर तो थांबला पाहिजे.
हां.
बरं बरं.
हां. म्हणजे 1,30,000 तुमच्या मनानं होते का?
नाही नाही, 100% होत नाही. आजच्या 2025 काळ चालू आहे.
आमचं हातावर आणायचं, पानावर खायचं काम आहे आमचं.
हां.
म्हणजे काम केल्याशिवाय कसं होईल आमचं?
हो, हो. हो ना.
समस्या घ्या एक.
बरं, सांगा ना काका, तुमचं नाव सांगा पहिले एकदा.
रामचंद्र सदाशिव चौरे.
बरं बरं. आणि तुमचं वय किती आहे?
आता मी वय 60 वर्ष आहे.
60 वर्ष, बरोबर. हां, काय म्हणू लागले तुम्ही, सांगा.
एक बोलायचं आहे की 15,000त आम्ही काय मटेरियल पहिला चेक 15,000त दिला.
बरं बरं. हां.
मटेरियल कुठून आणायचं?
हां.
काय आणायचं? 15,000 काय यायचं?
हो, नाही ना. आजच्या भाव सगळ्या गोष्टीचे एकदम आभाळाला भेटलेत.
15,000.
कोणती तुम्ही वाळू घ्या, कोणती गिट्टी घ्या, हो, इटी, सगळ्या प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढले.
अपेक्षा तेवढी आहे, पण आम्हाला 15,000 आम्ही काय आणणार, एवढं आमची अपेक्षा आहे.
बरं बरं.
हा, हे बघा बुवा तुमच्या हिशोबाने.
बरं बरं. अजून काही तुम्हाला काय वाटत असेल?
वाढतं आता घरगुती पैसे होऊ शकत नाही, मात्र ते सरकार हो, आता काय करायचं?
बरं बरं. तुमच्या मुलाला काही सरकारी सुविधा भेटतात?
काही तुमच्या पत्नीला समजा तुम्ही आता मोलमजुरीसाठी आज या गावामध्ये काम करायले, उद्या परगावाला जायची वेळ आली तर तुमच्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यामागं कोणत्या सरकारी योजनेचा लाभ भेटतो का?
हो. नाही, काहीच नाही, काहीच नाही.
कोणताच नाही भेटला. अण्णा, तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ का भेटला?
नाही नाही, कोणतं
नाही, आम्हाला कोणताच नाही भेटला. फक्त ते लाडक्या बहिणीचे पैसे येईल ते आमच्या हां बायकोला
हां, तेवढा आहे, तेवढा आहे बुवा.
बरोबर.
आमच्या.
हां, बाकी ते काही
नाही, पण तुम्हाला बांधकाम क्षेत्राचं एक सेपरेट हे आहे, मंत्रालय आहे, त्याच्याबद्दल काही माहिती आहे का?
नाही, काही
नाही नाही, काहीच नाही.
त्या मंत्रालयामार्फत जे बांधकाम उद्योगामध्ये काम करतात तर त्यांच्यासाठी सरकार भरपूर योजना असतात की त्यांचे मुलं बाळं जे असतात त्यांच्या शाळेचा सगळा शिक्षणाचा खर्च सरकार उचलत असते किंवा ते त्यांची पत्नी असते तर आपण बाहेरगावी गेलेलो काम करायला, घरकुलाचे बांधकाम करतो, कधी पिण्याच्या टाक्याचं बांधकाम असते किंवा इतर कुठल्या पद्धतीचं ग्रामपंचायतच्या बिल्डिंगचं काम का असते.
माहिती साहेब, तुम्ही सांगायचं आम्हाला, आम्हाला हे माहीत नाही ना काही. हां. हो हो, बरोबर. हो हो.
तर हे कामं करताना आपल्या कुटुंबाकडे लक्ष ठेवण्यासाठी बांधकाम विभाग असते आणि त्या बांधकाम विभाग
म्हणजे समजायला भरपूर पाणी भेटते.
आम्हाला योजना सांगा कसे वापरायच्या, कसं वागावं आम्ही, हे आम्हाला तुम्ही माहिती द्या आम्हाला, बाकी काही नाही.
मला एक विचारायचं आहे तुम्हाला, आता रेकॉर्डवरती चालू आहे मोबाईल, तर हां, तर मी एक विचारतो की तुम्हाला ग्रामपंचायत मधले सगळे कर्मचारी असतील, सरपंच असेल, उपसरपंच असेल, सदस्य असेल आपण वार्डमधले, किंवा तलाठी असेल किंवा आपले ग्रामसेवक असेल, यांनी कधी एखाद्या योजनेची आपल्याला गावकऱ्यांची मिटिंग घेऊन एखाद्या योजनेची माहिती सांगितलं का?
हो हो, कळायले. हो, ते नाही होत आहे. आवाज नाही सांगली याने, योजना कोणतीही सांगली नाही.
कोणत्या योजनेत एखाद्या गरीब आहे, शेतकरी आहे किंवा ऊसतोड कामगार आहे आपल्या गावातील, किंवा भिंतीचं
नाही नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही. आम्ही तुम्ही जाहिरात बोला, आम्ही जाहिरात बोलणार की बा आम्हाला कोणतंही काही भेटलेलं नाही.
एकाही योजनेचं तुम्हाला कधी तुम्हाला माहिती सांगितली नाही?
नाही नाही, कवाच नाही, कवा नाही, कवा नाही,
बरं, तुम्हाला कुठला लाडकी बहीण तुमच्या पत्नीला त्या योजनेचा सोडून इतर कुठल्या योजनेचा कधी लाभ झाला?
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, नाही, बिलकुल नाही.
काहीच नाही झाला. तुम्हाला सुद्धा नाही अण्णा झाला? बरं बरं बरं, आता तुम्ही माझ्यामार्फत कॅमेऱ्याला तुम्ही काय सांगणार की आपण काय याच्यामध्ये केलं पाहिजे?
तुम्ही सांगा, आम्ही ते वागतो आम्ही.
माझं म्हणणं एकच साहेब, घरकुलला एवढे 1,20,000 रुपये दिले ना तुम्ही, त्याच्यात आमचं बांधकाम होत नाही.
हां हां, बरं बरं, हां
15,000 मध्ये चेक आला, 15,000चा चेक,
त्या
हां,
तर ते गिट्टी आणाव की रेती आणाव की वा हे आणाव.
15चं काय ना, काय काय करायचं त्याच्यामध्ये?
बरं बरं. आता तुम्हाला जे ते 15,000 भरतात, तुम्हाला सरकारकडून भेटतात ना, तर त्या योजनेमधून 15,000 पुरेसे तर नाहीच आहेत आपल्याला,
हां हां, भेट नाही.
काहीच नाही.
पण ते 15,000 रुपये तुम्हाला कोणकोणत्या कामासाठी खर्च करावे लागतात?
मिस्त्रीला पैसा कमी लागला का साहेब?
हा, हे बघा मग तुम्ही आता हे
बरोबर.
मिस्त्रीचे पैसे आता आपण स्वतः म्हणणार हो का?
हां, नाही ना,
हा, मग सांगा की आम्हाला.
हो ना. आता सध्या किती काय रेट चालू आहे मिस्त्रीचा काही आपल्या भागामध्ये?
मिस्त्री स्क्वेअर फूट, स्क्वेअर फूट 200.
200 रुपये केरफूट आहे,
बरोबर बरोबर बरं,
हां,
200 रुपये केरफूट आहे
अच्छा,
पुन्हा खड्डे करायचे पैसे त्याचे अलग येतात.
मिस्त्रीचा. ते अलग आहे, ते ते
हां
बरं बरं बरं,
मिस्त्रीचा केरफूट, बांधकामाचा केरफूट त्याचा अलग आहे,
अच्छा.
हां, मग
आणि हे खड्डे खोदणं हे करणं हे अलग हिशोब आहे.
बघा मित्रांनो, गावकऱ्यांनो, आपल्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे. हे आहे सध्या घरकुल योजनेतील एका घराचं बांधकाम. इथे मी आहे. इथे सगळे आपल्या खेड्यापाड्यातले जे मजूर असतात ते कशा पद्धतीने कामं करत आहेत, सरकारच्या काय अडीअडचणी आहेत, हे सगळं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला सांगितलं आहे. आता हा आवाज आपलं काम आहे की आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचं. बघू किती लोकांपर्यंत हा आवाज पोहोचतो. आपल्या अडीअडचणी, समस्या ह्या सरकारमार्फत सोडवण्याचा एक छोटासा प्रयत्न आहे. याला काही यश अपयश काय भेटतंय बघू. नमस्कार.
मला सांगा, 15,000मध्ये चेक झाली पहिला, मान्य आहे. तर त्याच्यामध्ये आपले घरकुल, आपलं हे चूलपट्टी, नळपट्टी, अमकं डमकं ते निघून चाललं.
अण्णा, हां.
ऐका, ऐका तर खरी. आणि रेती ट्रिप का केवढ्या भाव आहे? 8,000 रुपये.
10,000 रुपये जास्तच आहे.
हां, आणि नुसतं त्यात रोड आहे आला काही, अर्धी माती अर्धी रेती.
ते विषय सोडून द्या, भाव केला म्हणजे संपला विषय.
हां.
अण्णा, मी तुम्हाला एक स्पष्टपणे सांगतो, हे कसं आहे, आपल्या खेड्यापाड्यातल्या ग्रामीण लोकांच्या समस्या आहेत आणि ह्या समस्येचं निराकरण होण्यासाठी आपण आपला एक प्रतिनिधीवर पाठवत असतो.
हं. हो.
तो आमदार एक असतो आणि एक खासदार असतो.
हं.
आणि या आमदार आणि खासदाराचं हे महत्त्वाचं काम असतं की त्याने विधानसभा आणि संसदेमध्ये जाऊन तिथं स्पष्टपणे सगळ्या देशातल्या सगळ्या लोकांसमोर आपला प्रश्न मांडणे. तर ते प्रश्न जर त्यांनी मांडला तर आपल्याला या गोष्टीतून
साहेब, साहेब इकडे साहेब, साहेब, आता तुम्हाला ओळख नसेल आमच्या चुलत्याची.
ते मांडू शकत नाही.
हां.
1963 साली सैना आणली होती हदगाव तालुक्यामध्ये आमच्या चुलत्यानं, धोंडू कनवाळी म्हणून नाव
हां. बरोबर बरोबर.
आपल्या सुभाष नानकडे संघ सोबत होता.
हां.
बाबुराव साहेबाला माहीत आहे.
अच्छा.
हां, त्याला माहीत होतं.
हां.
आमच्या चुलत्याला घरकुल आलं नाही. आमच्या चुलत्याला काही रुपयाला नव्हतं, काहीच नव्हतं.
अच्छा.
आमच्या चुलत्याला काही घरकुल दिलं नाही ना, आणि त्याच्या काळातही आलं नाही आम्हाला, आणि आमच्या काळात आलं नाही.
बापरे, तुम्हाला आतापर्यंत एवढे वर्ष गेले, एकदाही घरकुलाचा लाभ नाही भेटला?
बापाही वारला. हां हां, बापाही वारला आमचा, बापाच्या काळात आलं नाही आणि आमच्या काळात आता आलं आलं माहीत काय करावं आता 1 लाख दिवसावर सांगा तुम्ही.
बरोबर बरोबर.
आम्हाला काय
ते माहिती करून आपल्याकडून माहिती माहिती करून घ्यायची,
दादा, सगळा परिसर घ्या असं मागचं सगळं इकडं तिकडचं शूट.
माहिती करून घ्यायची आपल्याकडून काय आलं आहे काय नाही, काय नाही, काय नाही.
हां. तेच म्हणालो.
नाही, बोलतो ना. मला जेवढं हे बघा, माझ्या हातामध्ये काय आहे, आपल्या सगळ्यांचं चित्रीकरण करणं, शूटिंग करणं, स्पष्टपणे बोलणं, न भीता बोलणं.
आणि एक एक तुम्हाला एक एक तुम्हाला सांगतो, बाबुराव कदमचे उपकार आमचा आम्ही
सपोर्टर आहोत.
सपोर्ट आहे आम्हाला.
हां.
आणि आमच्या चुलत्याला त्यानं दवाखान्यात नेलं, स्वतःची गाडी आणली होती बाबुराव साहेबानं, ड्रायव्हर होता.
अच्छा अच्छा. हां हां हां
आमच्या चुलत्याला दवाखान्यात नेलं.
हां हां हां
मामा म्हणत होते आमच्या चुलत्याला, बाबुराव साहेब.
हां. बोला बोला, तुम्ही बोला.
तुम्ही हे चर्चा करा, तुम्ही 15,000मध्ये
हां.
नाही नाही, करतो करतो.
काय आणावं आम्ही, हे एवढी चर्चा करा साहेब तुम्ही.
हे बघा, माझ्या हातामध्ये जेवढं आहे सगळं मला करायचंच आहे.
हा, तेवढं करा.
मी तर एकही गोष्ट सोडणार नाही की ते बाबा ज्याच्यामुळे माझ्या कामातून लोकांचा फायदा नाही होणार.
हा, एवढी.
मी लोकांना बोलणार, मी जागोजागी जाणार, याच्याबद्दल आवाज उठवणार आणि हे आपल्या गावातील लोकांना जास्तीत जास्त कसा लाभ होईल याचा सगळा प्रयत्न करणार. आणि आपला आवाज 100% लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे याची सगळे मी काळजी करणार.
पोहोचलं पाहिजे, पोहोचला पाहिजे, पोहोचला पाहिजे.
आपण बोललोच नाही तर तसं नाही होणार.
हो.
आपल्याला बोलावं लागेल, आपली समस्या सांगावं लागेल, सभेमध्ये सांगावं लागेल, लिखित स्वरूपामध्ये सांगावं लागेल, वर जाऊन अधिकाऱ्यांना तिथं अर्ज तुम्हाला त्या कार्यालयाला सादर करावं लागेल आणि आपण सगळं करू.
हां. हम्म. हम्म.
4 दिवस झाले पुतळ्या पुतळा लिखित काढला तर हे बाबासाहेबापाशी इथं त्या जिसपीनं फुटलेला कसं पाणी येईल?
बरं बरं. अच्छा.
आणि आता मोटर चालू नाही, मोटर बंद आहे आता.
हां.
इकडून आलो मी वालाकून, मोटर बंद आहे आता.
अच्छा.
लोकांनी काय केलं पाहिजे?
हो ना.